हॅलो एव्हरीवन, तर मला असं वाटतं जेवताना सगळ्यांना आंबट, गोड, तिखट अशा चवीचा पदार्थ खूप आवडत असेल. तर मी आज घेऊन आली आहे या तिन्ही चवीचा पदार्थ, ते म्हणजे दही मिरचीचा पदार्थ. खूप स्वादिष्ट अशी रेसिपी आहे. जेवताना जर तुम्ही अशा प्रकारची दही मिरची करून खाल्ली तर तुम्ही 2 चपात्या जास्त खासाल, ही माझी गॅरंटी आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अगदी सोपी अशी रेसिपी आहे. त्यासाठी आपण घेतलेल्या आहे हिरव्या मिरच्या, हे जास्त तिखट मिरच्या नाही आहे, साध्या मिरच्या आहे बघा. आपण याला व्यवस्थित पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तसंही हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये जेवण जास्त जाताना आपण जेवढं काही खाल्लेलं आहे ना ते व्यवस्थित पचलं जातं, म्हणून मला हिवाळा खूप जास्त आवडते. तर अशा पद्धतीचे आपण जर जेवताना पदार्थ करून खाल्ले तर आपण 2 चपात्या एक्स्ट्रा खाऊ. बघा छान आपण मिरच्या धुवून घेतलेल्या आहे. आपण काय करणार माहिती आहे का, याला थोडंसं कट करून घेणार आहे. म्हणजे आपण जेव्हा आपण हिरवी मिरची तळू तेव्हा ना ते फुटणार नाही आणि अंगावर उडणार नाही, यामुळे आपण त्याचा असं पोट आपण कट करून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला मिरच्या कट करून घ्यायच्या आहे. वाटलंच तर तुम्ही याचे 2 भागात डिवाइड करू शकता किंवा छोटे छोटे काप पण करून घेऊ शकता. मी अशा पद्धतीची मिरची कट केलेली आहे बघा. सावकाश आपल्याला मिरच्या कट करून घ्यायच्या आहे. बघा छान मिरच्या आपण कट करून घेतलेल्या आहे. आता काय करणार माहिती आहे का, या मिरचीसाठी थोडंसं शेंगदाणा कूट करणार आहे. त्यासाठी मी जरा शेंगदाणे घेतलेले आहे, तव्यावर भाजून घेतलेले आहे, त्याला खमंग भाजून घ्यायचे आहे आणि मिक्सरमध्ये टाकून याचा मस्तपैकी आपण कूट तयार करणार आहे. बघा खमंग भाजायचे आहे आपल्याला शेंगदाणे. छान शेंगदाणे आपण भाजले गेले की आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थंड करायला ठेवणार आहे. बघा अगदी सोपी अशी रेसिपी आहे, तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त लागते. आंबट, गोड, तिखट तिन्ही कॉम्बिनेशन आहे. बघा छान असं आपला शेंगदाणे भाजून झालेला आहे, आपण थंड करायला ठेवणार आहे. तोवर मी गॅसवर ठेवला आहे पॅन, त्यामध्ये टाकणार आहे आपण थोडंसं तेल. आपण दही मिरची जी आहे आपण थोडा तेलामध्येच करणार आहे, जास्त तेलाचा वापर करणार नाही आहे. थोडं तेल टाकायचं आहे आणि यामध्ये हे मिरच्या ज्या आपण कट करून घेतल्या होत्या त्या मिरच्या छानपैकी आपण तळून घेणार आहे बघा. आणि आपल्या मिरच्या ज्या आहेत त्या आपल्याला अधरकच्च्या तळायच्या आहे, पूर्ण अशा नरम पडेल अशा तळायच्या नाही आहे बघा. म्हणजे खाताना ना ते खूप स्वादिष्ट लागेल बघा. असं थोडासा क्रंचीपणा राहील, थोडंसं नरमपणा राहील, तर खूप छान. थोडंसं झाकण ठेवून आपण मस्तपैकी मिरची भाजून घेणार आहे. तोवर आपण शेंगदाण्याचा कूट तयार करून घेणार आहे. बघा छान शेंगदाणा कूट तयार झाला आणि आपल्या मिरच्या पण बऱ्याच झाल्या होत्या बघा. आता एकदा परत हा मिक्स करून घेणार आहे. दुसरी साईड आपण अशाच पद्धतीने आपण भाजून घेणार आहे. आपण एका प्लेटमध्ये ह्या मिरच्या काढून घेणार आहे. आता पॅनमध्ये जे तेल उरलेलं आहे त्यामध्ये करणार आहे आपण एक तडका. त्यासाठी आपण त्या तेलामध्ये टाकलेलं आहे जिरं, सोबतच टाकणार आहे आपण मोहरी आणि यामध्ये टाकणार आहे आपण मेथीदाणा. हिवाळा आहे तर मेथीदाणा खूप इम्पॉर्टंट आहे, खूप स्वादिष्ट लागते, थोडासा कडू आहे पण शरीरासाठी खूप चांगला आहे. सोबतच टाकलेला आहे आपण थोडंसं हिंग आणि थोडंसं आपण टाकलेलं आहे लसणाचा कूट पेस्ट सॉरी. मस्तपैकी याला मिक्स करून घ्यायचा आहे, छान शिजवून घ्यायचा आहे. लसूण आपल्याला छान लसूण आपल्या व्यवस्थित शिजला गेला की त्यामध्ये आपण टाकणार आहे कढीपत्ता. कढीपत्ता छान आपल्याला तडतडू द्यायचा आहे बघा.
आता आपण यामध्ये टाकणार आहे थोडीशी हळद आणि धनापूड. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जे मिरच्या आपण तळून घेतल्या होत्या आपण ते टाकणार आहे. आता त्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्याला हळद, लसूण वगैरे व्यवस्थित लागला गेलं पाहिजे बघा. आता यामध्ये टाकणार आहे आपण जो शेंगदाण्याचा कूट केला होता तो आपण ते संपूर्ण टाकून घेणार आहे त्यामध्ये आणि मस्तपैकी याला मिक्स करणार आहे. सर्व मिरचीला आपण शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित लावून घेणार आहे बघा. तुम्ही जर हळद आणि लसूण जर तुम्ही स्किप केलं तर ही दही मिरची तुम्ही उपासालाही खाऊ शकता. आता यामध्ये टाकणार आहे आपण चवीनुसार मीठ. याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. छान आपलं मीठ व्यवस्थित मिक्स झालं की आता आपण त्यामध्ये टाकणार आहे आंबट दही. बघा, छान आपलं दही टाकायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला मिरचीमध्ये. दही छान व्यवस्थित मिक्स झालं की त्याला थोडंसं पाणी सुटते बघा. आपल्याला ते पूर्ण पाणी आटवून घ्यायचं आहे. घट्टसर मसाला झाला पाहिजे आपला बघा. मस्त आपल्याला दही मिक्स करून घ्यायचं आहे बघा. लगेचच मिक्स होतं हे आणि त्याला छान असं तेल सुटतं बघा. आता आपण त्यामध्ये टाकणार आहे थोडीशी साखर. वापस त्याला आपण मिक्स करून घेणार आहे. त्याला बघा छान असं तेल सुटत आहे. तर तयार आहे आपली आंबट गोड तिखट चवीची दही मिरची. बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे. तर तुम्हाला माझ्या आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.